नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वरई साबुदाण्यापासून आंबोळी. तर इथं बघा एक वाटी वरई घेतली, म्हणजे आपण इथं दोनशे ग्राम वरई घेतलेली आहे. वरई स्वच्छ निवडून वगैरे घेतली. अर्धा कप आपल्याला साबुदाणा लागणार आहे. तर इथं बघा हा साबुदाणा आपण इथं घेतलेला आहे. तर साबुदाणा वरई आपल्याला इथं भिजवून घ्यायचंय. तर ह्याला सगळ्यात आधी आपल्याला धुवून ह्याला भिजत ठेवायचंय. तर एक भांडे घेतलेले आहे, भांड्यामध्ये आपण इथं साबुदाणा आणि वरई घालून घेऊया. तर साबुदाणा वरई आपण स्वच्छ धुवून घेतलेले, त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून आपल्याला झाकण टाकून ह्याला भिजायला ठेवायचं. तर साधारण आपण तीन तास आपण झाकण टाकून हे भिजून घेणार आहे. ते बघा तीन तास होऊन गेलेले आहेत. आता आपण आपला साबुदाणा आणि वरई बघू. तर इथं बघू शकता तुम्ही साबुदाणा वरई छान फुललेले, म्हणजे छान भिजलेले. आता एक मिक्सरचं भांडे घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या साबुदाणा आणि वरई घालून घेऊया. आता साबुदाणा वरई आपल्याला मिक्सरवरनं बारीक वाटून घ्यायचे. तर मिक्सर लावून झालेला आहे, इथं बघू शकता बारीक असं आपण ह्याचं पीठ तयार केलेले आहे. तर ह्याच्यापासून आज आपण उपवासाची आंबोळी तयार करणार आहे. तर एका भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. त्यात पाणी घालण्याची बिलकुलही गरज नाही, आपल्याला घट्टसरच इथं मिश्रण लागणार आहे. तर इथं बघू शकता सर्व मिश्रण आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतले, झाकण टाकून ठेवले. ह्याला आपण साधारण पुन्हा एकदा एक दीड तास चांगलं भिजून घ्यायचंय. एक ते दीड तास झालेला आहे बघा. आता आपलं हे मिश्रण ते छान फुगून आलेलं आहे. तर आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची, पण बटाटे उकडलेले नाही बनवायची. तर बटाटा न उकडता आपण इथं भाजी बनवायची. तर दोन बटाटे बघा मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले. साल काढून आपण छोटे छोटे त्याचे बारीक तुकडे करून इथं पाण्यामध्ये बटाटा ठेवलाय. त्यासाठी आपल्याला फोडणीसाठी तूप लागणार आहे दोन चमचे, पाव चमचा आपण इथं जिरं, एक ते दीड चमचा तिखट, दोन तीन मिरच्या, अर्धा चमचा जिरं वाटून घेतले, चार ते पाच चमचे शेंगदाणे भाजून कुटून घेतले, चवीनुसार मीठ घेतलेले, तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी, तुम्ही तूपही वापरू शकता. त्यानंतर बघा इथं आपल्याला इनो लागणार आहे पिठामध्ये घालण्यासाठी. कढई ठेवलेली, तर कढई छान तापली, ह्याच्यामध्ये आपण एक ते दोन चमचे तूप घालून घेऊया. तर छोटे दोन चमचे तूप घालून घेतलेले. त्यामध्ये आपण जिरं टाकूया. जिरं आपण इथं वाटणात पण टाकलेले, पण पुन्हा एकदा इथं फोडणीमध्ये पण आपण जिरं घालून घेतलंय. जिरं चांगलं तडतडले की आपलं हिरवी मिरचीचं वाटण इथं घालून घेऊया. थोडा झणझणीत आपण बटाटा बनवणार आहे. उपवासाच्या वेळेला असं झणझणीत जरा खाल्लं की पोट पटकन भरतं. तर इथं बघा मिरची चांगली परतलेली आहे. त्यामध्ये आपण हा कट केलेला बटाटा घालून घेऊया. अगदी झटपट जरी उपवासाला तुम्हाला खिचडी वगैरे खायचा कंटाळा आला तर अशी पटकन आंबोळी आणि अशी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की करा. तर इथं बघा छान असा बटाटा हा चवीला लागतो. आपण आज शिजवलेल्या बटाट्याची भाजी न करता कच्च्या बटाट्याचीच भाजी करणार आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतली, मीठ चवीनुसार टाकून घेतले. आता बटाटा आपल्याला चांगला तुपावर परतून घ्यायचा आहे. तर इथं दोन मिनिटं झाकण घालून घेऊया. तर दोन मिनिटं झालेली आहेत बघा. तर बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलाय. तर यात एक चमचाभर मी पाणी घालून घेतलेलं आहे. खाली लागू नये कढईला म्हणून आपण इथं चमचाभर पाणी घातलंय. आता ह्यामध्ये आपल्याला एक तीन चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तो कूट घालून पुन्हा एकदा बटाटा छान मिक्स करून घेऊया. तर बटाटा बघा इथं व्यवस्थितपणे सगळा मिक्स झालेला आहे. तर पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण टाकून आपण एक मिनिट परतून घेऊया. तोपर्यंत बघा इकडं आंबोळीचं पीठ पण आपलं चांगलं झालंय. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथं पाव चमचा आपण इथं इनो घालून घेतला. ह्याच्याऐवजी तुम्ही सोडाही घालू शकता. खाण्याचा सोडा टाकला तरी चालेल, पण मी इनो टाकलाय. इनो टाकून आपल्याला हे मिश्रण इथे चांगलं असं हलकं फुलकं करून घ्यायचे, जे जे करून आपल्या आंबोळ्या आहेत त्या छान होतील. तवा तापायला ठेवलेला आहे. तव्यावर तेल टाकून घेतलंय आपण. तर इथं आता एक पळीभर मिश्रण टाकून आपण अशा मध्यम आकाराच्या आंबोळ्या घालून घेऊया. तर इकडे भाजी पण आपली छान झालेली आहे. आता गॅस मी बंद करून टाकलेला आहे. बटाटा आपला छान शिजलेला आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही आंबोळी आपली मस्त जाळी सुटलेली आहे. तर कडेने पुन्हा याला आपण तेल सोडलेले आहे. आता आपण इथं पलटी करून घेऊया. तर आंबोळी आपण बघा पलटी केली, खालच्या साईडने पण छान भाजली गेलेली आहे. तर दोन्ही साईडनी दोन्ही बाजूनी एकसारखी आपण इथं आंबोळी भाजून घेतली. आणि आता आपली आं-, पहिली आंबोळी तयार झाली, एका ताटात काढून घेतली. तर दुसरी आंबोळी आपण त्याच पद्धतीने घालून घेतोय.
तर अगदी जास्त काही पसरवायची गरज नाही, थोडी जाडसर अशी आंबोळी आपण इथं घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्याही पेक्षा पातळ करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर कढईने थोडं तेल सोडून घेऊया आणि ह्याला पलटी करून घेऊया. तर इथं आंबोळी दुसरी पण आंबोळी आपण इथं पलटी करून घेतली आहे. तर थोडं थोडं तेलाचं आपण इथं धार सोडलेली आहे आणि दोन्ही साईडने दुसरी आंबोळी आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता दुसरी आंबोळी आपली छान अशी निघालेली आहे. तर इथं बघू शकता झटपट अशी आपली छान आंबोळी आणि साधी सिंपल बटाट्याची भाजी गावाकडच्या पद्धतीने आपण आज बनवलेली आहे. तर इथं बघू शकता अगदी कशी तुम्ही हातामध्ये ही आंबोळी धरली तरी अजिबात तुकडा होत नाही, अशी मऊसूत आणि झटपट होणारी आपण आज आंबोळी बनवलेली आहे वरई आणि साबुदाण्यापासून. तर सोबत बटाट्याची झणझणीत भाजी. तर बटाटा पण बघा आपला इथं छान शिजलेलाच आहे. तर सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. खूप चवीला छान लागणारी ही साबुदाणा वरईची आंबोळी सोबत बटाट्याची झणझणीत भाजी. अगदी नवरात्र आता येत आहेत, नऊ दिवसाचे उपवास आहे, रोज रोज तेच तेच खाऊन जर कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीची भाजी आणि ही साबुदाणा आणि वरईची आंबोळी तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते आणि शिवाय झणझणीत बटाट्यामुळे आपलं पोटही छान भरतं. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.